परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या पुतुलासमोर जे परभणीत घटना घडली त्या घटनेचा निश्चित करून आम्ही या ठिकाणी रिपब्लिकन सेना आनंदराज आंबेडकर साहेबाने जे महाराष्ट्र बंदची हाक दिली काल त्यामुळं या, या पंढरपूर शहरामध्ये काल आम्ही इथल्या पंढरपूरच्या व्यापाऱ्यांना या, या पंढरपूर शहरातील काही छोटे मोठे व्यापारी दुकानदार यांना काल आम्ही आवाहन केलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आनंदराज आंबेडकर साहेब यांनी जे बंदची हाक दिली त्या तुम्ही आवाहन करून त्यांना आम्ही बंद करण्यात आवाहन केलेलं आहे परंतु कालची जी घटना घडलेली आहे जे वक्ते भीमसैनिक जो सोमनाथ सुर्वेचे जो एक भीमसैनिक जो वकिलीची परीक्षा देत असताना आणि अतिशय हुशार असताना त्याचा घातपात केलेला आहे ज्या पोलिसांनी ज्या अधिकाऱ्यांनी जाणून बुजून त्या कार्यकर्त्याला त्या भीमसैनिकाला जे मारण्यात आलेलं आहे त्यानुसार त्यांच्यावर तीनशे दोन कलम लागावा आणि परभणीत घडलेल्या घटना अतिशय दुर्दैव आहेत कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तो मंत्र दिलेला आहे जो रस्त्यावर उतरून आपण आंदोलन करण्याचा तिथल्या लोकशाहीला पुणे धडपपण आणण्याची काही गरज नसताना तिथल्या पोलीस प्रशासनानं जो दडपण आणली आणि घराघरात घुसून या कार्यकर्त्यांना मारहाण करण्यात आली महिलांना मांडीवर पाय देऊन तुडवण्यात आलं अशा प्रकारच्या घटना जर महाराष्ट्रात घडत असतील तर पश्चिम दुर्दैवा आम्ही काल समजावं आम्ही कुणाला न्याय मागावं यासाठी पंढरपूर शहरामध्ये आम्ही या ठिकाणी बंद पुकारलेला आहे आणि येणाऱ्या आनंदराज आंबेडकर साहेबांनी आम्हाला सांकेतिक हे बंद पुकारायला लावलेला आहे त्यामुळं आम्ही हे सगळं आंदोलन सांखतिक पार पाडणार आहे परंतु तिथल्या पोलिसांनी जे गुंडेगिरी केलेलं आहे ते परभणी जिल्ह्यामध्ये तिथल्या कार्यकर्त्यांना मारहाण केलेलं आहे अतिशय आम्हाला या घटनेचा वाईट वाटतं आहे आम्हाला एवढंच सांगायचं आहे या सांगा जा जा निमित्तानं जे शिकणारी मुलं आहेत त्यांना जाणीव त्यांच्यावर केसेस दाखल केलेल्या आहेत त्यांच्यावर ज्या प्रकारचे विनाकारण केसेस दाखल करून त्यांचं आयुष्य बर्बाद केलेलं आहे ते कुठंतर या बी जे पी सरकारनं तिथल्या कार्यकर्त्यांना जे काय टारगत करायचं ठरवलेलं आहे की चळवळीतली काम करणारी कार्यकर्ते आहेत त्यांना टारगत करून त्यांचा जो करिअर खराब करायचं काम इथल्या महाराष्ट्र सरकारनं पोलीस प्रशासनानं जे ठरवलं आहे ते कुठंतर थांबले पाहिजे या निमित्तानं आम्ही पंढरपूर शहरामध्ये जो बंद पुकारलेला आहे तो बंदच आहे आज पंढरपूरमध्ये बऱ्याच ठिकाणी कार्यकर्त्यांनी आम्हाला प्रतिसाद दिलेला आहे त्यांनीसुद्धा बंदचं आव्हान दिल्यानंतर त्यांनीसुद्धा चांगल्याच प्रकारे दुकाने वगैरे सगळं बंद करून ठेवलेलं आहे त्यामुळे मी इथल्या व्यापाऱ्यांचं सुद्धा मनापासून धन्यवाद म्हणतो आणि उद्याच्या उद्या जे काय आनंदराज आंबेडकर साहेब राजगृहाचा जो आदेश येईल त्या आदेशाप्रमाणे आम्ही पुढील वाटचालीच्या दिशेने जाऊ एवढंच या ठिकाणी आपल्या माध्यमातून सांगत आहे जय भीम